नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत केळशी समुद्रकिनारी. केळशी समुद्रकिनारा तुम्हाला माहीत असेल, मुंबईतून 220 किलोमीटर अंतर आहे. पुण्यातून पण जवळच आहे तसं. एक 4 ते 5 तासात तुम्ही इथे पोहोचू शकता. आणि मुंबईतून सुद्धा 5 ते 6 तास लागतात इकडे यायला. आणि तुम्ही बघू शकता, मी सुद्धा केळशीचाच आहे. आणि इथे आता पर्यटनाच्या साठी खास असं काही बनवलेलं नाही, पण चालू आहे, प्रयत्न चालू आहेत लोकांचे, हळूहळू सगळं चालू आहे. आता जवळच रेवस रेड्डी हा एक महामार्गाचा त्याचं काम चालू आहे, पुलाचं पण काम चालू आहे. आणि तो हायवे इकडून जाणार, कोकण किनारपट्टी हायवे म्हणतात, जो महामार्ग जाणार आहे तो. वादळापूर्वी इथे एक खूप सुंदर असा देखावा होता, सुरूची झाडं वगैरे होती, त्यामुळं सगळं व्यवस्थित दिसत होतं. आता वादळ झाल्यानंतर सगळं पुन्हा स्थापित करण्यासाठी खूप टाईम चालू आहे. तरीसुद्धा समुद्रकिनारा हा निसर्गरम्य आहे. संध्याकाळच्या वेळेला, सूर्यास्ताच्या वेळेला बघू शकता, सूर्य जेव्हा जातो खाली, एकदम रम्य रौप्य असा दृश्य दिसत इथे. तर याकूब बाबा सरवईचा दर्गासुद्धा आहे. आज आम्ही आलो तिथे असंच फिरत फिरत. चिन्मयी म्हटली चला जाऊया समुद्रावर, तर तुम्हाला मी दाखवतो समुद्रकिनारा वगैरे आमचा. हे बघा, हे आहे आपलं केळशी समुद्र किनारा. स्वच्छतेच्या बाबतीत विचार केला तर ग्रामपंचायत तत्पर असते स्वच्छतेसाठी. आता पावसाळी सुरुवात आत्ताच झाली आहे, त्यामुळं एकदा त्यांचं एक वेकेशन होणार त्या कॅम्प. आणि त्याच्यात इकडे या साईडने जे पत्रा दिसतं बोर्ड, तिकडून रेवस रेड्डी महामार्ग जाणार, ते काम चालू आहे पुलाचं, ते पुलाचं काम चालू आहे. आणि याकूब सरवई सुद्धा इथून जवळ आहे. इकडे याकूब सरवई दर्गा आहे. तसा हा सुंदर समुद्र किनारा आहे, आपण भेट देऊ शकता याच्यावर. आता सुद्धा इथे वॉटर पाण्यामध्ये सुद्धा जायचं असेल तर बोटिंग वगैरे सोय आहे इथे. शांत समुद्र किनारा आहे, भरती आता चालू आहे, परंतु असं कुठला ॲक्सिडेंटल वगैरे असं काही नाही. रस्ता खोल झाल्यानंतर ॲक्सिडेंट होतात ते प्रत्येकाचा, पण आपण जर सावधगिरी बाळगली तर काही होत नाही. बघू शकता, आम्ही सुद्धा आज असं आलो आहे चिन्मयला घेऊन. चिन्मयी आहे, संकू आहे, समृद्धी आहे, फिरायला फिरायला नवीन नवीन बघा भानगड चालू आहे. छोटे मोठे पर्यटक येतात इथे, पण आपणाला एक आवर्जून असं विनंती आहे की काही काळानंतर इथे खूप डेव्हलपमेंट होण्याची शक्यता आहे. सरकारसुद्धा त्यासाठी तत्पर आहेच.
तुम्हाला दाखवतो मी. मागे मजा मस्ती करूया. संध्याकाळची वेळ नेटवर्क सुद्धा खूप छान आहे इकडे जिओचं. हे सुरू होते पहिले वादळामध्ये हे असे सुरू मोठे मोठे होते. जसं त्या साईडला दिसते बघा, ते बघा, ते बघू शकतो. असं घनदाट असं सुरू होते, पण वादळात सगळं सुरू मोडून तोडफोड पडले, त्यामुळे सगळं ओपन ओपन दिसतंय. या साईड चिन्मयी मजा करते. चिन्मयी आहे, संकू आहे, वाळूत समृद्धी आहे, बघू शकता.
आता आपण समुद्रावर आलो, किती मज्जा करतोय ना. बघा पाणी पण वाढलंय.
हो, पाणी सुद्धा वाढलंय. आणि काय करते तू आता?
आता मी ना हे बनवते बघा, असं असं किल्ला बनवायचा असतो समुद्रावर आल्यावर, असं असं किल्ला बनवायचा.
किल्ला. ओके ओके, तुला मातीत खेळायला आवडतो का?
हो,
हा, मग तू काय सांगणार आता सगळ्यांना मातीत खेळायसाठी,
मातीत खेळायचं नसतं, पण कधीतरी खेळायचं असतं.
मज्जा करण्यासाठी का?
हा,
मग सगळ्यांना सांगायचं तुम्ही या मज्जा करा इकडे.
पण आरोही दीदी वगैरे येतात
आणि
मातीत खेळायला.
आणि काय म्हणतेस?
पण आता आपण बनवलायचं बाबा, व्हिडिओ कर ना.
हा बोल,
अभ्यास करून घ्या, मज्जा करून घ्या.
आमच्या समुद्रावर या सांग.
आमच्या समुद्रावर आलो
हा,
मज्जा करायला.
तू काय बोल.
मज्जा करायला तुम्ही पण या, आम्ही पण मज्जा करायला आलो.
हा, खूप लांब असं आहे इथून इकडे त्या टोकापर्यंत आहे असं गेलेलं समुद्र. आणि पाणी भरतो फुल, उधाणाचं पाणी इथपर्यंत येतो, एवढं भरतो. आता बोटिंगची जी सेवा आहे त्यांनी आता सध्या बंद ठेवले, कारण भीती असतं सगळं पाण्याचा आता उधाण वगैरे असल्यामुळं. परंतु उन्हाळ्या टायमात बोटिंग कंटिन्यू असते. तेवढ्या छोटे ते छोटे मोठे लोक आहेत आता सध्या, पाऊस वगैरे असं वातावरण आता. तिकडे घसरगुंडी वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या अवेलेबल, परंतु आता ते कमी आहेत. तरी खूप तुमची विनंती आहे तुम्हाला की आवर्जून भेट द्यावी. राहण्यासाठी हॉटेलसुद्धा आहेत केळशीमध्ये.
इकडे 4-5 हॉटेल असे चांगल्या चांगल्या पद्धतीचे आहेत, जेवण वगैरे सर्व. आणि हा तांग समुद्र किनारा तुमच्यासाठी सेवेसाठी सज्ज आहे, तुम्ही येऊ शकता लहान मुलांना घेऊन मज्जा करण्यासाठी. तर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडली, माहिती आवडली तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शेअर करा, कारण आम्ही तुमच्या माहितीसाठी. तर चला बाय, परत भेटू पुन्हा. काही नवीन जर अपडेट काय असेल गावासाठी तर आम्ही तुम्हाला देऊ. तसंच thank you.